नमस्कार. नव्या प्रेमाचा नवीन प्रवास. मस्त ब्लॅक कॉफीचा मग हातात घेऊन सँडी खिडकीतून स्नोफॉल बघ न्याहाळत होता. बाजूलाच नव्याही कॉफीचा आस्वाद घेत होती. सँडी बोलत होता, हा कापसासारखा पडणारा बर्फ पाहिला की मला आपण लग्नानंतर फिरायला नैनितालला गेलो होतो ते दिवस आठवतात. आकर्षक वाटली ती हिरवीगार कुरणे, बर्फाच्छादित डोंगर, टुमदार घरं आणि स्वच्छ निळे रस्ते, हेवा वाटावा अशी गावं. त्यात तू स्नोफॉल बघत स्वतःला हरवून घेतलं होतं आणि मी तुला बघत हरवलो होतो. काय सुंदर दिवस होते ना ते. तेव्हा तू मला म्हटलेलं मला चांगलं आठवतंय. सँडी, मला ना असं कुठेतरी राहायला आवडेल जिथे तू आणि मी, आपलं छानसं लाकडी कौलारू घर, बाहेर असाच बर्फ पडत असेल आणि हो, घराला मोठमोठ्या काचेच्या खिडक्या, म्हणजेच घरातल्या कुठल्याही कोपऱ्यातून पाहिलं तरी बाहेर हा कापसासारखा पडणारा बर्फ, हिरवीगार कुरणे, बर्फाच्छादित डोंगर आणि निळेशार पाणी दिसेल. पण खरं सांगू नव्या, त्या नैनितालच्या हॉटेलच्या रूमच्या वास्तुपुरुषाने तथास्तु म्हटलं असावं आणि आज आपण इथे कॅलिफोर्नियामध्ये आपल्या घरात आहोत. सँडी नव्याच्या गप्पा मस्त रंगल्या होत्या. तेवढ्यात ओजस सांगत आला, ए बाबा, डॉक्टरांनी उद्याची अपॉइंटमेंट मिळा मिळाली आहे. सँडीच्या जीवात जीव पडला. किती दिव तरी दिवस झाले अपॉइंटमेंट हवी म्हणून फॉलोअप सुरू होता. पाणावलेल्या डोळ्यांनी सँडीने ओजसच्या खांद्यावर हात ठेवला. बेजबाबदार आयुष्यात तुम्हालाही कधी मोठं होऊ देत नाही आणि जबाबदारी घेतल्यावर तुम्हाला कधी लहानही होता येत नाही. ओजसही सँडीच्या हातावर हात ठेवत म्हणाला, ए बाबा, रिलॅक्स. सगळं ठीक होईल. काळजी नको रे करूस. मी डॉक्टर झाल्यावर इथे अमेरिकेत रेसि रेसिडेन्सी करत असतानाच माझा एक मित्र आहे. त्याने सुचवलेत हे डॉक्टर. मला खात्री आहे आपल्याला नक्कीच फायदा होईल. ओजस सँडीला खात्रीवजा धीर देत होता. सँडीचा चेहरा मात्र तसाच निष्क्रियच वाटत होता. सँडी बाहेर पडणाऱ्या बर्फाकडे बघत बोलत होता, तुला माहीत आहे ओजस, तुझ्या नाना आजोबांनी जेव्हा नव्याचा हात माझ्या हातात दिला तेव्हा म्हणाले, माझी नव्या मनाने खूप हळवी हळवी आहे. तिच्या मनातलं पटकन कोणाला सांगत नाही. खूप गंभीर आहे असं दाखवते, पण आतून तशीच भांबावलेली असते. तेवढं मात्र समजून घ्या. सँडी तसाच कधी बाजूला बसलेल्या नव्याकडे तर कधी बाहेर पडणाऱ्या बर्फाकडे बघत होता. नव्याचा अतिशय सौम्य सोज्वळ चेहरा आणि पाणीदार बोलके डोळे. बोलणं इतकं लाघवी की शत्रूलाही आपलंसं करेल असंच. म्हणायला हुशार आणि सत्कर सत्कर्तृत्वावर भाळणारी.
म्हणायला हुशार आणि स्वकर्तृत्वावर भाळणारी. आणि तेच तिने सँडीमध्ये हेरलं आणि लग्नाला होकार दिला. सँडी आणि नव्याचा संसार सुरू झाला. दोघांचे नवनवलाईचे गुलाबी दिवस आनंदाने सुरू होते. नुकताच सुरू झालेला नवीन संसार, दोघांचा दोघांचाच नवीन घरातला सहवास त्यांना जगाचा विसर पाडणारा होता. नव्याला स्वतःच्या संसारात सुखाचं चित्र दिसत होतं. तिने या संसारात भरलेले रंग सँडीला मोहून टाकणारे होते. घरात छोट्या मोठ्या वस्तू घेऊन घर सजलं गेलं. कधी कधी ती एकटीच प्रसन्न चेहऱ्याने स्मितहास्य करत कौतुकाने स्वतःच्या घरात घरा स्वतःच्या हाताने लावलेल्या स्वतःच्या संसा संसाराकडे बघत बसायची. नव्याचे बाबा म्हटल्याप्रमाणे सँडीही आता तिचं मन वाचायला शिकला होता. नव्या खूप साध्या आणि समाधानी आयुष्याचं सूत विणत होती. चार प्रेमाचे नातेवाईक आणि दोन चार जिव्हाळ्याचे मित्र असा छोटासा परिवार होता. लाघवी स्वभावाने सगळ्यांच्याच हृदयात स्थान मिळवलं होतं. पुढे या परिवाराच्या यादीतून यादीत अजून एक एकाची भर पडली आणि ओजस नावाचं फूल सँडी नव्याच्या वेलीवर फुललं. दोघांसाठी ओजस म्हणजे आखो का तारा वगैरे असंच होतं. नव्या तर ओजसला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत होती. नव्याला तर ओजस नावा ओजस नावाचा अनमोल खजिनाच मिळाला होता. कशात तरी रमून गेल्याशिवाय माणूस सुखी होत नाही, तशी नव्या ओजसमध्ये रमली होती. आणि सँडी ऑफिसचं काम आणि नुकतंच मिळालेलं प्रमोशन. सुखाने यायचं म्हटलं तर सगळीकडून ते वाट काढत तुमच्यापर्यंत पोहोचतंच. नव्याच्या चेहऱ्यावरून ही सुखं त्याचं तेज दाखवतच होतं. सँडीला फिरायची अत्यंत आवड. ओघाने फिरणं मग नव्यालाही आवडू लागलं. सँडीला ऑफिसच्या कामातून डोकावं डोकं वर काढता आलं की सँडी, नव्या, ओजस यांचं त्रिकूट निघायचं भटकंतीला. तेव्हाही नव्याच्या नव्याचा कल कायम बर्फाळ ठिकाणी जाण्यासाठी असायचा. ती बऱ्याचदा सँडीला म्हणायची, ते बर्फाच्छादित परिसर, पर्वत, नदी पाहिले की असं वाटतं निसर्गाने जशी बर्फाची चादर पांघरली आहे आणि सगळं गोठून टाकलंय. तसंच सुखी आयुष्यात गोठून राहावं. नव्याला बर्फाबद्दल असणारं आकर्षण आताशा लक्षात आलं होतं. सँडीच्याही ऑफिसच्या जबाबदाऱ्या वाढल्या. त्याला हवं तेव्हा नव्या आणि ओजससाठी हजर राहणं शक्य होत नव्हतं. मग सँडीने नव्याला होंडा सिटी गाडी घेऊन दिली, जेणेकरून ऊन, वारा, पाऊस, पाणी, रात्री अपरात्री फोर व्हीलरमध्ये ती आणि ओजस सेफली कुठेही जाऊ शकतील. ओजसचा बारावा वाढदिवस टीनेज सुरू टीनेज सुरू होणार होतं, म्हणून नव्या सँडीला त्याचा हा वाढदिवस थाटात साजरा करायचा होता.
सँडीलाही सध्या कामाचा कामाच्या व्यापात कोणालाही जास्त भेटणं शक्य होत नव्हतं. त्यानिमित्ताने छानसं गेट टुगेदर होणार होतं. मग काय, उत्साही नव्या लागली कामाला. आयुष्यात सगळं काही बरोबर होतंय हे कळण्यासाठी काहीतरी चुकीचं घडावं लागतं. पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.